thank <laughs> you शिवाजी महाराजांचं आमच्या वाट्याला येऊन आता मी सांगतोय या आडोकळ्या पिटोकड्याने बिळात जावं आता जर हिंदू राष्ट्राची टिंकी वाजवली आणि संविधान बदलण्याची भाषा केली इशारा देतोय ऑन द रेकॉर्ड देतोय आमता कोणाच्या बापाला घाबरत नाही आमच्यासाठी कोणती संपत्ती महत्वाची नाही

सगळ्यांच्या रक्षणाचा अजेंडा हातात द्या आणि त्यांचा चळवळ जिवंत करा कोणत्या त्या दारोसाठी आता आम्ही विकणार नाही विकणार 第一。